बघा, आपण इथं मल्हारगड जेजुरी दर्शन करून खाली आलेलं आहे. इथं काही शिवाजी महाराजाच्या काळातले सीन दिलेला आहे.
फिरायचं इकडं हा.
हा बघा, भेट होईलेली दाखवलेली आहे. असे
आणि तसंच.
हे असा एरिया आहे इथला.
असं येड्यावर यायचं इकडं, इकडं गोल फिरायचं नाही आपण बराबर.
बघा, असलाही तुम्हाला इथला परिसर, नैसर्गिक रम्य वातावरण दाखवित आहे. सर्व बघून घ्या, कारण असं चित्र तुम्हाला स्वच्छ वातावरणात.
परत असा रिटर्न.
हां, नाही नाही, असंच. हां, तुम्ही तुम्ही नका लिहा. बघा, असा सीन आहे इथं. बघा, इथं एक घोडा दिला.
आता घ्या.
घोड्याचा सीन. बघा, आले आपा इकडून. हा हा, फोटो काय नाही त्याला करा. हा.
त्यांचे किती फोटो काढायचा
असू दे, काय करायचं. या इकडे. असं बघा, ही आज सकाळचा टाईम आहे आणि सकाळचा टाईम असल्यामुळं ऊन नाही, काय नाही, शांत वातावरण आणि व्हिडिओ.
जेजूर गडावर.
हां, जेजुरी गडावर सीन पण चांगला निघतोय. इकडं अशी मूर्ती आहे, पलीकडे एक मूर्ती. आपण पलीकडे जाणार आहेत आपण मूर्तीकडे. चला बघा, आपण तिथून खाली जायला इथे एक गाईचा सीन दिलेला आहे आणि तुम्हाला एक वनस्पती बी दाखवतो चमत्कारिक. हे पहिल्या वनस्पतीमध्ये काही लोक घर करून बसत होते, ती वनस्पती पण इथं आहे, तुम्हाला दाखवतो. खाली आपण जायला गाय आणि वासरू आणि शेतकऱ्याचा सीन आहे. पायऱ्या उतरायला लागलो आपण आणि इथंच आपल्याला काळ्या कुमारी भेटलेली आहे. तर हे का काळ्या कुमारीचा वेल आहे इथं एक. आता आपण त्या याला खालून जायला. ती येल बघा अशा प्रकारे. त्याला काळ्या कुमारीचा काही औषधी उपयोगासाठी चालतो. बघा, हे काळ्या कुमारीचे आपण याला खालून आलो खाली. आता इथं गाय आणि ते वासराचा सीन आहे, ही आपल्याला बघायचं आहे. गाय एकदम पांढरी शुभ्र आहे.
बघा, हो का, गाय वासराला प्यायला दाखवलेले शेतकरी खांद्यावर काठी घेऊन उभा आहे. असं आज चांगला एकदम नजारा आहे. बघा हो का, व्हिडिओ संपूर्ण बघा. अजून आपण मोहरी चांगला दाखविणार आहे. बघा, इथं आपल्याला एक जंगली कांदा भेटलेला आहे, जंगली कंद. त्याच्या खाली एक मोठा कंद असतो, किलो, 2 किलो, 4 किलोचा कंद असतो खाली. हे जनावरांच्या अपेंडिक्ससाठी उपयोग होतो त्याचा. हे बघा, असा इथला परिसर आहे. हे आपण जेजुरीवरचा परिसर आहे. आता आपण खाली चालला आहे. हे बघा, जेजुरी मल्हारगड बऱ्याच जणांचं कुळदैवत आहे. कुळदेवताला वर्षातून एकदा का होईना भेट देऊन जायचं असतं, नाहीतर माणसाचे कामात अडचणी येतात. कुळदेवता रुष्ट झाल्यानंतर संकट येते जीवनावर. म्हणून कुळदेवताला कुठल्याही कोणाच्या वर्षातून एकदा का होईना भेट देऊन जायचं कवा तुमच्या सवडीनं. चला, राम राम.
जय श्रीराम.